प्रत्येकाच्या घरी अशी शेजारी स्वतःची बाग असतेच. त्या बागेमध्ये नारळ, सुपारी, आंब्याची झाडं, काजूची झाडं, पेरू, चिकू, अननस अशा प्रकारे सगळी झाडं असतात, केळीची झाडं असतात. बागेमध्ये कोणी नसल्यामुळे मी हा एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. खूप शांतता होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आता फक्त थोड्याच वेळाने पहा आमची फॅमिली आणि त्यांचा आवाज. खूपच शांतता होती, त्यामुळे फक्त तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळेल. खूप शांतता आहे आणि खरंच खूप मस्त वाटते, भारीच वाटते.
व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, स्किप न करता पूर्ण पहा व्हिडिओ तुम्ही. गावी कोकणामध्ये बागेला आमच्याकडे ना परसावण बोलतात. चला परसावण पाहूया, केवढे मोठे मोठे परसावण असतात. मावशी
शोच आहे. हे कोरफड आहे.
कोरफड आहे,
एकच झालंय. 9 होत 9.
रामफळ आहे ना हे?
हा.
हे लावायचे रावण्याची चप्पल आणि
अच्छा, तेच दिसतंय ते रामफळ.
रामफळ आहे.
करवंटी लावायची.
9 आले होते.
चप्पल आणि करवंटी लावायची बांधायची. हा, कशाला?
मस्त केळीला हे आलंय ना.
त्याची साल पण
नमस्कार.
आणि बघ.
बघा कोकणात सुद्धा ऊस पिकतो खरं का? ऊसाचं झाड आहे.
आई चाकू आणते.
हे कोणतं जास्वंदीचं झाड आहे अर्जुमाई?
चांगलं.
मिरचीच असं
मिरची जास्वंद. ओके.
हा सुकलेला आहे कसला तरी
काळं मिरी आहे.
काय बासमती आहे?
काळीला काय फणस.
अच्छा, बासमतीचं झाड. हा,
ही बघ काळी मिरीचं वेल.
हा आंबा पण एक फांदी आली होती गेल्या वर्षी ह्याला आला ते यंदा काहीच नाही.
पाठी नाही भरपूर या. आता हे काढ.
सांग त्यांना.
हे चिक्कूचं झाड, हे तेजपत्ता, हे तेजपत्त्याचं झाड आहे,
हे थांब, चाकू आणते. हा,
तेजपत्ता. हे आहे लवंगीचं झाड, लवंग लवंग लवंगी, लवंगी मिरची.
नर आहे नर. नर आहे तो नर, नारी नाही.
ही बघ झाड.
मिरचीचं नव्हे, हे गरम मसाल्यातलं जे लवंग असतं ना त्याचं हे झाड आहे.
आई घ्या भरपूर घ्या. एवढं ते अगं जाटून फुलत नाही ती.
काडीममचं झाड आहे हे, काडीमम. आणि सगळ्यांना सुपारीचं झाड पाहायचं होतं, हे बघा हे सुपारीचं झाड आहे,
मिरची जातो.
हे सुपारीचं झाड आहे.
टाकायचं पाहुणे आल्यानंतर टाकायचं त्याच्यावर.
तुम्ही तिथे सुपाऱ्या लागल्यात ते पिंकी तिथे दाखव.
उन्हात नाही.
ते बघ त्या झाडावर सुपाऱ्या आल्या.
गेला ती पण गळते. किती किती पडले.
हे बघ, हे सुपारीचं झाड आहे.
गळतात ते सुपाऱ्या गळतात,
हे वाला सुपारीचं झाड आहे आणि याला सुपाऱ्या आलेल्या आहेत, पण त्या गळतात आहे.
सुपाऱ्या गळतात, गळतात.
औषध फवारणी झाली नाही व्यवस्थित.
आमच्याकडे कोण नाही चालणार ना,
मालकांनी व्यवस्थित फवारणी केली.
हे फणसाचं झाड आहे.
आम्हाला पण काहीच नाही काढता येत नाही.
पुढच्या वर्षी नक्की फणस लागेल.
काय कोकमाचं झाड एवढं झालं पण ते काय
हे आहे अननस.
हे बाई गुलाबी जास्वंद आहे अशू.
ही आळू आहे ना वहिनी? आळूचं पान आहे का?
आळू आहे.
आळूची वडी की
नको येऊस ग.
वडीची पानं नाही ती.
हे बघ.
ही रताळीची झाड आहे का?
वडीची चार कपड्यांची वगैरे
हा, हे काजूचं झाड आहे. हे बघा, काजू इथे लागलेला आहे, पण बाहेरच्या दिशेला गेलेला आहे काजू.
दिसतोय का काजू? तो लाल लाल आहे तो काजू आहे.
दिसतंय दिसतंय.
तो आबाळा घेतला नाही.
हो, काजू आहे. हा बघा काजू.
ते चीक असतो ना त्याला.
पाती दिली
आणि हे लावायला दिले दोन. हे का हे दोन लावायला दिले.
चालेल. पाथी.
हे पाहिजेत का?
तेजपत्ता नको, तेजपत्ता आहे माझ्याकडे.
हो.
शेंगा खायला काढून गेल्या
काय अभंगाचे
काजू.
त्या त्या पत्र्यावर गेल्या.
झाड बघ आमचं. खायचं का तुला? हो हवं.
हो हो हो, पिवळा
मग मस्त आहे.
आता ही बाग एवढी भरली पाण्याने,
आबाळा दिसत असेल तो. सावकाश.
इकडून पाणी चढलं. हा जो गटार आहे ना.
पिवळा काजू.
तो गावाला नारळ नारळ
चिक्कू.
ने आबा आहे इथं.
कसं काढणार?
चिक्कू छान लागलेत, मोठे मोठे आले झाडाला.
गावाला बघत होता तो.
घेतलेलं आहे.
त्यानंतर आम्ही गेलो जंगलामध्ये करवंद काढण्यासाठी. हे आहे ओरिजिनल साग. सागाचं झाड आहे हे. नारळाचं झाड आहे. चला तर मग फणस बघूया. फणसाला बघा किती फणस लागलेत. फणस लागलेत, फणस हे बघा. आणि काळी मिरी म्हणतात ना, काळी मिरीचं हे झाड आहे. काळी मिरी असते ना मसाल्यामधली, गरम मसाला, त्यामधली हे काळी मिरीचं झाड आहे. काळी मिरीचं पान आहे हे. आणि हे आहे फणस. किती सारे नारळ लागलेत वरती झाडाला. त्याच्या बाजूला हे सुपारीचं झाड आहे. हे जे आहे ना, हे सुपारीचं झाड आहे. आणि ते असं जाड नसतं, एकदम बारीक असतं आणि सरळ असतं झाड. हे बघा, सरळ आहे. जसं हे नारळाचं झाड कसं असं वाकडं आहे, इथून बघा, हे एकदम तिरकं गेले आणि हे सरळ आहे. गावी पावसाळा चालू व्हायच्या आधी अशी फाटी फोडली जातात. हे बघा, ह्या साईडला सुद्धा फोडलेले आहेत, इथे सुद्धा फोडलेले आहेत. आणि हे आहे आंब्याचं झाड. ह्या वर्षी ह्याला फळच लागलेलं नाहीये. त्यानंतर हे आहे पेरूचं झाड. हे पेरूचं झाड आहे. केळीचं झाड दाखवते तुम्हाला. हे केळीचं झाड आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे, खूप मोठं आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठं होतं, तोडलं गेलंय. आणि हे आहे कोकमाचं झाड. रातांबे बोलतो ना ते, हे रातांब्याचं झाड आहे. आम्ही लहान असताना हे ना खात, म्हणजे लहान असताना एक लहानपणाची एक आठवण आहे. हे असं आलं दिसलं की असं तोडायचं आणि खायचं, थोडं आंबट लागतं. हे आहे कोकमाचं झाड, याला म्हणतात रातांब्याचं झाड. हे असं सुपारीचं झाड गेलंय वरती, सरळ, एकदम सरळ. त्याच्याच बाजूला हे असं नारळाचं झाड आहे. त्यानंतर इथे आंब्याचं झाड आहे. ही जी फाटी फोडलेली आहेत ना, ही खोप बांधलेल्या खोपीमध्ये फाटी ठेवली जातात पावसाळ्यासाठी, चूल पेटवण्यासाठी. या आहेत कोंबड्या. कडकनाथ दाखवते, कडकनाथ. हे बघा, ही जी आहे ही कडकनाथ आहे, ही कडकनाथ आहे आणि ही अंडी देते. फाईट चालू आहे, फाईट चालू आहे. मस्त असं सकाळचं वातावरण आहे छानपैकी.
चला तर मग बाय बाय. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही लहान असताना हे ना खात, म्हणजे लहान असताना एक लहानपणाची एक आठवण आहे. हे असं आलं दिसलं की असं तोडायचं आणि खायचं. थोडं आंबट लागतं. हे आहे कोकमाचं झाड, याला म्हणतात रातांब्याचं झाड. हे असं सुपारीचं झाड गेलंय वरती, सरळ, एकदम सरळ. त्याच्याच बाजूला हे असं नारळाचं झाड आहे. त्यानंतर इथे आंब्याचं झाड आहे. हे ही जी फाटी फोडलेली आहेत ना, ही खोप बांधलेल्या खोपीमध्ये फाटी ठेवली जातात पावसाळ्यासाठी, चूल पेटवण्यासाठी. या आहेत कोंबड्या. कडकनाथ दाखवते, कडकनाथ. हे बघा, ही जी आहे ही कडकनाथ आहे, ही कडकनाथ आहे आणि ही अंडी देते. फाईट चालू आहे, फाईट चालू आहे. मस्त असं सकाळचं वातावरण आहे छानपैकी. चला तर मग बाय बाय. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.